इचलकरंजीच्या हृदयात असलेले फॉर्च्यून प्लाझा मॉल, एकाच ठिकाणी सिनेमा, रेस्टॉरंट्स, नामांकित ब्रँड्स आणि आलिशान हॉटेलची सोय. आणि जर तुम्ही स्वप्नातील घर किंवा व्यवसायासाठी योग्य जागा शोधत असाल तर Fortune sky city residential flats आणि कमर्शियल शॉपसह तुमच्यासाठी उत्तम पत्ता. उत्तम प्रकाश टॉकीज, चांदणी चौकाजवळ. मनोरंजन, खरेदी आणि राहणी यासाठी आजच भेट द्या फॉर्च्यून शाह ग्रुप, इचलकरंजी.
इचलकरंजीतील खुनाच्या गुन्ह्यातील चार आरोपींना अवघ्या आठ तासाच्या आत अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली कारवाई. काल दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री एक ते दोन वाजण्याच्या सुमारास इंदिरा हाऊसिंग सोसायटी, इंदिरा मंगल कार्यालयाजवळ कबनूर येथील अभिनंदन जयपाल कोल्हापुरे वय चव्वेचाळीस यांना पंकज चव्हाण व त्याच्यासोबतच्या तीन ते चार इसमांनी वैशाली हॉटेल येथे झालेल्या भांडणाच्या कारणावरून पोलीस ठाण्यात जायचं आहे असं त्याच्या वडिलांना सांगून मयत अभिनंदन कोल्हापुरे यांना त्यांच्याकडे असलेल्या मोटरसायकलवर बसवून कबनूर ते कोल्हापूर रोडवरील कबनूर गावच्या हद्दीतील हिंदुस्तान पेट्रोल पंपासमोर नेऊन अभिनंदन कोल्हापुरे याच्या डोक्यात सिमेंटची गोलाकार पाईप घालून जबर दुखापत करून त्याचा खून केल्याबद्दल अभिनंदनचा भाऊ फिर्यादी डॉक्टर अभिषेक जयपाल कोल्हापुरे वय बेचाळीस यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पाच ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे चाळीस एक, एकशे तीन एक, तीन पाच प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी गुन्ह्यातील आरोपीचा तातडीने शोध घेण्यासंदर्भात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना सूचना दिल्या होत्या. पोलीस निरीक्षक कळमकर यांनी गुन्ह्याच्या ठिकाणी पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह भेट देऊन पोलीस अंमलदारांचे पथक तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. यातील आरोपीचा गोपनीय व तांत्रिक माहितीद्वारे शोध सुरू असताना आरोपी पंकज चव्हाण व त्याचे साथीदार हे चौंडेश्वरी फाटा, चिपरी, तालुका शिरोळ येथे येणार असल्याबद्दल पोलीस निरीक्षक श्री रवींद्र कळमकर यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस पथकासह चौंडेश्वरी फाटा येथे सापळा लावून आरोपी पंकज संजय चव्हाण वय सत्तावीस, राहणार वारणा शॉपीजवळ, फॅक्टरी रोड, कबनूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यास ताब्यात घेतले. त्याच्यासोबत असलेले इतर तीन साथीदार नावे रोहित जगन्नाथ कोळेकर वय चोवीस, श्रद्धा हायस्कूल शेजारी, कागल, जिल्हा कोल्हापूर, विशाल राजू लोंढे वय एकतीस, राहणार कामगार चाळ, लालनगर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, आदित्य संजय पवार वय एकवीस, राहणार कामगार चाळ, लालनगर, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी सांगितली.
सदर आरोपींकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्यांनी आरोपी नंबर दोन रोहित कोळेकर याच्यासोबत हॉटेल वैशाली येथे रात्री झालेल्या भांडणाचा मनात राग धरून आरोपींनी अभिनंदन कोल्हापुरे यास त्याच्या घरातून अपहरण करून डोक्यात सिमेंटची पाईप घालून त्याला ठार मारल्याची कबुली दिलेली आहे. यातील आरोपींना गुन्ह्यातील पुढील तपासासाठी शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले असून गुन्ह्याचा पुढील तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री शिवाजी गायकवाड करीत आहेत. सदरची कामगिरी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे, पोलीस अंमलदार महेश खोत, महेश पाटील, अनिल जाधव, सागर चौगले, सुरेश राठोड, सायबर पोलीस ठाणे यांच्या पथकाने केलेली आहे. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी श्रावण खांडेकरसह संपादक doctor Yuvraj More. Police of India news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.